राज्यातील फेमस योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात या क्षणाची सर्वात मोठी बातमी. बहिणींना जून आणि प्लस जुलै महिन्याचे दोन हप्त्याचे पैसे येणे सुरू झाले. दोन महिन्याचे पैसे टोटल होतात तीन हजार रुपये. वाट बघत होते ना तुम्ही, आता शासन तुम्हाला तीन हजार रुपये देणे सुरू झाले. तर बघा, राज्यातील फेमस योजना आहे लाडकी बहीण योजना आणि तुम्हाला मे महिन्याचे पैसे मिळाले. आता जून आणि जुलैचे पैसे तुमच्या खात्यात येणे सुरू. सर्वात मोठी बातमी हे बघा, जरी पैसे अजून आले नसतील तर आणि शासन जरी असा निर्णय घेतला की आम्ही दोन्ही महिन्याचे पैसे टाकू, तर मग तुम्हाला तीन हजार रुपये येऊ शकतात. दोन्ही महिन्याचे पैसे तीन हजार रुपये येऊ शकतात. आणि जरी शासनाने ठरवलं की आम्ही जून महिन्याचेच पैसे देऊ, तर मग तुम्हाला पंधराशे येऊ शकतात बहिणींनो. कारण मागच्या वेळी असं झालेलं आहे की तुम्हाला दोन दोन हप्त्याचे पैसे तीन हजार रुपये आलेले आहेत. जरी तसाच निर्णय झाला तर मग तीन हजार येऊ शकतात जून आणि जुलैचे, परंतु शक्यतोवर तसं नाही होणार. जूनचेच पैसे तुमच्या खात्यात येतील. आता कोणत्या क्षणी पैसे येतील, त्यामुळे एस एम एस चेक करत राहा. पैसे आल्यावर तुम्हाला एस एम एस येईल बहिणींनो. ओके.